महाविहार बावरीनगर दाभाड येथे 2 दिवसीय अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला बुधवारी रोजी उत्साहात सुरुवात झाली. या धम्म परिषदेत देश विदेशातील भिक्खू संघाने धम्मदेसना दिली. जीवनात धम्माचे महत्त्व, धम्म आचरण याबाबत माहिती देऊन धम्म परिषदेचे महत्त्व सांगितले. संस्थापक अध्यक्ष भदंत धम्मसेवक महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली या परिषदेला सुरुवात झाली. धम्म परिषदेला उपस्थित असलेले भिक्खू संघाचे संयोजक डॉक्टर SP Gaikwad यांच्यासह उपस्थितांचे स्वागत केले. या धम्म परिषदेला भिक्खू प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महाथेरो, भिक्खू बोधिपालो महाथेरो, भिक्खू प्राध्यापक डॉक्टर यम सत्यपाल महाथेरो, भिक्खू दयानंदजी महाथेरो, भिक्खू यस ज्ञान प्रबोधी महाथेरो, भिक्खू डॉक्टर यस कश्यापन महाथेरो, भिक्खू डॉक्टर इंद्रवश महाथेरो, भिक्खू डॉक्टर हर्षबोधी थेरो, भिक्खू करुणानंद थेरो, भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, भिक्खू महावीर थेरो, भिक्खू रेवत थेरो, भिक्खू विपश्यनाचार्य पत्रा पंचारत्न थेरो, भिक्खू अश्वजीत थेरो, भिक्खू धम्मानंद थेरो, भिक्खू संघपाल थेरो, शीलरत्न थेरो, श्रुभूती भंते बुद्धभूषण, रेवती बोधी आदी उपस्थित होते. सकाळी त्रिरत्न वंदना, परित्राण पाठ, महाबोधी वंदना, 84 फूट उंच धम्म ध्वजारोहण आदी कार्यक्रम झाले. सायंकाळी 37व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटन अतुल्य रतन थेरो यांच्या हस्ते संपन्न झाले. रात्री 10 वाजेपर्यंत व परिषदेच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी 11:30 पासून रात्री 10 वाजेपर्यंत पूजनीय भिक्खू संघातर्फे निरंतर धम्मदेसना देणार आहे. सत्राचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मिलिंद भालेराव यांनी केले.
मातृऋण असेल, पितृऋण असेल, आचार्य ऋण असेल, समाजाचं किंवा देशाचं ऋण असेल, आपल्या सार्थकी जीवनामध्ये या सर्वांचा खूप मोठा वाटा असतो. या सर्वांशी आपण आयुष्यभर कृतज्ञ राहिलं पाहिजे. समर्पणाची भूमिका आणि कृती याचा समन्वय म्हणजे त्याग. आई वडील असोत किंवा पूजनीय भिक्खू संघ, ही झाडाप्रमाणे असतात जी स्वतःसाठी काहीही अपेक्षा न करता सदैव इतरांना देण्यासाठीच जणू काही त्यांचा जन्म असतो.